नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खमंग खुसखुशीत पांढरी शुभ्र गव्हाची पारंपरिक कुरडई. त्यासाठी इथे मी छान असा लोकवन बेस्ट गहू घेतलेला आहे. गहू घेताना थोडा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. आता हा गहू स्वच्छ निवडून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये कमीत कमी एक ते दीड इंच एवढं पाणी वरती ठेवायचं आहे आणि हा गहू आपण चार दिवस भिजण्यासाठी असाच ठेवून द्यायचा आहे. जर हा गहू आपण सोमवारी भिजत घातला तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे चार दिवस हे गहू असेच भिजत ठेवायचे आहेत. फक्त रोज दिवसातून एकदा याच्यामधलं पाणी काढून गहू स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय चौथ्या दिवशी आता हा मी याचा चीक काढाय घेणार आहे. तर जे आपलं हे जे वरती घाण पाणी आलेलं असतं गव्हाचं, हे पाणी मी साईडला काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये आपण दुसरं चांगलं पाणी घालून हा गहू आपण स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मी याच्यावरचं पाणी काढून घेतलं आणि एकदा पाणी स्वच्छ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हाताने व्यवस्थित असा हा गहू धुवून घ्यायचा आहे आणि पाणी काढून दोन ते चार वेळा परत एकदा हा गहू स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. चार दिवस गहू भिजवल्यामुळे इथे गहू आपला मस्त असा छान भिजला गेलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. आता हा गहू आपण मिक्सरला बारीक वाटणार आहोत, म्हणजे ह्या गव्हाचा आपण चीक काढणार आहोत. तर एका मिक्सरचं भांडं घेताना थोडंसं मोठं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये कमीत कमी चार ते पाच चमचे हा जो गहू आहे भिजवलेला तो घालायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे बारीक करण्या अगोदर आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. नंतर अशा प्रकारे जी पुरण वाटायची जी चाळण असते ती चाळण एखाद्या भांड्यावरती ठेवायचं आहे आणि जो आपण मिक्सरला जो गहू वाटून घेतलेला आहे तो अशा प्रकारे चाळणीवरती घालून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सतत ढवळत राहायचं आहे. म्हणजे जो चीक असतो तो खाली जातो आणि जो गव्हाचा चोथा असतो तो अशा प्रकारे वरती राहिला जातो. चमच्याने हे सतत ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे चीक खाली जातो. तर इथे तुम्ही पाहू शकताय वरचा जो गव्हाचा चोथा असतो तो अशा प्रकारे वेगळा झालेला आहे आणि मी एका वेगळ्या भांड्यामध्ये हा काढून घेतलेला आहे आणि आपला जो चीक आहे तो अशा प्रकारे खाली पातेल्यामध्ये जमा होत राहतो. अशाच प्रकारे मी सर्व हा जो गव्हाचा जो चीक आहे तो मिक्सरला मी वाटून काढून घेत आहे. मिक्सरला वाटल्यामुळे गव्हाचा चीक मस्त असा निघला जातो, त्यामुळे तुम्ही शक्यतो करून हाताने न करता मिक्सरला वाटून असा हा चीक काढा, व्यवस्थित असा निघला जातो. आणखीन इथे तुम्ही पाहू शकताय दुसऱ्या बॅचला देखील मी गहू मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये काढून नंतर चमच्याने हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे जो चीक असतो तो खाली जातो आणि चोथा वरती राहतो. तुम्ही इथे पाहू शकताय त्याचा जो चोथा आहे तो अशा प्रकारे वरती राहिला जातो आणि जो चीक आहे तो अशा प्रकारे खाली पातेल्यांमध्ये पडत राहतो.
तर आता हा जो आपण काढून घेतलेला जो चोथा आहे तो अशा प्रकारे मी एका भांड्यामध्ये सर्व काढून घेतलेला आहे. इथे मी सर्व गहू जो आहे तो मिक्सरला वाटून त्याचा चोथा साईडला काढलेला आहे. आता ह्या चोथ्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये चीक असतो, त्याच्यामध्ये पाणी टाकून हाताने हा चोथा अशा प्रकारे थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या चोथ्यामध्ये थोडासा जो चीक राहिलेला असतो तो चीक बाहेर निघण्यास मदत होते. हाताने अशा प्रकारे छान असं मॅश करून झाल्यानंतर ना असं पिळून घ्यायचं आहे. म्हणजे हातावर एक एक गोळा असा करत याच्यामधून आपण सर्व जो चीक आहे तो आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व या चोथ्यामधून मी चीक काढून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकताय, नंतर जो आपला चीक काढून घेतल्यानंतर जो थोडाफार खाली जो राहिलेला असतो चोथा तो हातामध्ये गोळा होत नाही, तर अशा प्रकारे चाळणीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याने हे सतत असं ढवळत राहायचं आहे. म्हणजे जो थोडाफार जो चीक राहिलेला असतो चोथ्यामध्ये तो खाली जातो आणि जो चोथा असतो तो अशा प्रकारे वरती राहिला जातो. अशा प्रकारे सर्व चीक आपण काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे मी चीक काढून घेतलेला आहे आणि जो आपण चोथा जो हातावर अशा प्रकारे पिळून घेतलेला होता त्याच्यामध्ये देखील अजून थोडासा चीक राहिलेला असतो. तर आपण ही तिसरी स्टेप आहे आपली ही चीक काढण्याची. तिसऱ्या स्टेपला देखील आपण इथे थोडंसं पाणी टाकून हाताने हा चोथा व्यवस्थित असा मॅश करून छान असा पिळून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जो थोडाफार जो चीक राहिलेला असतो तो निघला जातो. आणि अशा प्रकारे नंतर आपण एक चाळण याच्यावरती ठेवून भांड्यावरती ठेवून जो आपण जो पिळून घेतलेला जो चोथा आहे तो अशा प्रकारे या चाळणीवरती वतून द्यायचा आहे. म्हणजे थोडाफार जे काही चोथा राहिलेला असतो तो वरती राहिला जातो आणि जो चीक आहे तो खाली जातो. अशा प्रकारे गव्हाचा चीक आपण काढून घेणार आहोत. आता जो राहिलेला जो चोथा आहे तो अशा प्रकारे हातावरती घेऊन पूर्णपणे असा मॅश करायचा आहे आणि जो चोथा आहे तो असा वेगळा साईडला करून द्यायचा आहे. तर इथे आपला जो गव्हाचा जो चीक आहे तो पूर्णपणे आता रेडी झालेला नाही, फक्त याच्यामधून आपण गव्हामधून चीक काढून घेतलेला आहे. आता इथे मी अशा प्रकारे एक ॲल्युमिनियमचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे एक जी आपली पीठ चाळायची जी बारीक चाळण असते ती चाळण धरायची आहे. कुणाला तर मदतीला इथे बोलवायचं आहे. दोन्ही हाताने चाळण धरायची आहे आणि एका हाताने जो आपण गा जो आपण तयार करून घेतलेला जो चीक आहे तो अशा प्रकारे थोडा थोडा अशा चाळणीवरती सोडायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हा चीक ढवळत राहायचा आहे. म्हणजे काय होतं, कारण आपण ज्या वेळेला चीक गाळून घेतला पहिल्यांदा ती पुरण वाटायची चाळण होती, ती चाळण थोडीशी मोठी असते आणि दुसऱ्या स्टेपला जी आपण चाळून चाळण घेतलेली आहे ती जी पीठ ही पीठ चाळायची चाळण आहे ही चाळण थोडीशी बारीक असते, त्यामुळे अशा प्रकारे चीक थोडा थोडा सोडून ह्या चाळणीने आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे जे आपले जे गव्हाचे जे बारीक बारीक कण किंवा जो बारीक बारीक चोथा राहिलेला असतो तो वरती राहिला जातो. त्यामुळे अशी अशी स्टेप तुम्ही नक्की करा. त्यामुळे काय होतात, गव्हाच्या कुरड्या एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र होतात आणि जो चीक आपण काढत आहोत त्याच्यामध्ये चोथा देखील बिलकुल जात नाही. अशा प्रकारे सर्व चीक मी ह्या चाळणीने गाळून घेणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय सर्व चीक मी गाळून घेतल्यानंतर अशा प्रकारे एकदम बारीक बारीक गव्हाचा हा चोथा राहिलेला आहे. त्यामुळे इथे आपण बारीक चाळणीने हे गाळून घेतलेलं आहे. आता हा जो गा गाळल्यानंतर जो राहिलेला जो चोथा आहे तो साईडला करून द्यायचा आहे. आणि इथे आपला चीक जो आहे तो एवढा निघलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता काय करायचं आहे तर आता आपण ह्या डब्याला झाकण लावून हा चीक एक रात्रभर असाच ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, जो चीक बनलेला असतो तो खाली तळाशी जातो आणि पाणी वरती येतं. तर एक रात्र ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे पाणी आहे ना ते वरती आलेलं आहे आणि जो चीक आहे तो तळाशी घट्ट बसलेला असतो. तर एका भांड्यामध्ये आपण जे हे वरचं पाणी आहे ते पाणी काढून घेणार आहोत. तर इथे मी अशा प्रकारे जे वरचं पाणी होतं ते सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि आपला जो चीक असतो तो तळाशी अशा प्रकारे जाऊन घट्ट बसलेला असतो. चमच्याच्या साहाय्याने थोडाशी थोडासा जोर लावून हा चीक व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे. सर्व चीक मी व्यवस्थित असा मोकळा करून घेतलेला आहे. आता इथे आपण चीक किती भरणार त्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये चीक आपण ओतून द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय जे मी भांडं घेतलेलं होतं ते बरोबर भरलेलं आहे. काय होतं मग असा चीक आपण मापून घेतल्यामुळे आपल्याला पाण्याचा देखील अंदाज व्यवस्थित समजला जातो. आता त्याच डब्यामध्ये हा चीक आपण ओतून देणार आहोत. आणि इकडे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे चीक शिजवण्यासाठी. त्याच्यामध्ये ज्या भांड्याने आपण चीक मोजून घेतला त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचं आहे. जेवढा चीक भरला तेवढंच आपण पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर इथे मी तीन चमचे मीठ घातलेलं आहे आणि झाकण ठेवून या पाण्याला आपण एक उकळी काढून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता एक दोन ते चार मिनिटांनी पाण्याला उकळी मस्त आलेली आहे.
आता याच्यामध्ये आपण जो चीक तयार करून घेतलेला होता मोकळा करून, तो चीक आपण एका हाताने हळूहळू असा भा त्या पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि एका हाताने हा चीक एखाद्या लाटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या उलटण्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचा आहे. म्हणजे चिकामध्ये गाठी बिलकुल राहत नाहीत. आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला बारीकच ठेवायची आहे. अशा प्रकारे एकदम बारीक धार सोडून हा चीक सर्व आपण व्यवस्थित असा याच्यामध्ये घालून छान असा फेटून घ्यायचा आहे. चीक घातल्यानंतर हा चीक सतत असा फेटायचा आहे, त्यामुळे आपल्या चिकामध्ये गाठी बिलकुल राहत नाहीत आणि आपल्या कुरडया घालताना आपल्याला बिलकुल त्रास होत नाही. त्यामुळे हे सतत असं ढवळत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकताय चीक आपला आता घट्ट थोडासा झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो चिकटलेला जो चीक होता तो मी चमच्याच्या साहाय्याने सर्व काढून घेते आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि मीडियम गॅसवर हा चीक आपण सात मिनटं शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. सात मिनटं झाल्यानंतर ना झाकण काढून घ्यायचं आहे आणि चीक तळापासून व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. तर तिथे तुम्ही इथे तुम्ही पाहू शकताय चीक आपला मस्त असा मोकळा सडसडीत झालेला आहे. छान असा चीक आपला शिजत देखील आहे. आता नंतर देखील आपण चीक एकदा हलवून घेतल्यानंतर परत एकदा झाकण ठेवून नंतर आपण सात मिनटं हा चीक परत शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. सात मिनिटानंतर आपण झाकण काढून परत एकदा हा चीक तळापासून एकदा हलवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे चीक आपला सर्व बाजूंनी व्यवस्थित असा शिजला जातो. आता चीक व्यवस्थित असा सर्व बाजूनी आपण छान असा हलवून घेतल्यानंतर झाकण ठेवून नंतर हा चीक आपण पंधरा मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा चीक शिजलेला आहे. एकदम छान अशी वाफ देखील चिकामध्ये बसलेली होती आणि इथे तुम्ही पाहू शकताय मिश्रण पातेल्यापासून वेगळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपला चीक इथे शिजलेला आहे. तुम्हाला जर चेक करायचा असेल तर काय करायचं आहे, हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हातावर अशा प्रकारे एक गोळी घेऊन बघायची आहे. बोटाला चिकटली नाही तर समजायचा आपला चीक झालेला आहे. तर इथे आपला चीक जो आहे तो कोरड कुरडयासाठी तयार झालेला आहे. इथे मी अशा प्रकारे आपल्या ज्या कुरडया घालण्यासाठी सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण मी बसवून भरणार आहे. म्हणजे जेवढं मिश्रण बसेल तेवढं या सोऱ्यामध्ये आपण मस्त असं व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हवा बिलकुल जाऊ द्यायची नाही. मिश्रण छान असं सर्व बाजूने याच्यामध्ये आपण सोऱ्यामध्ये घाल घालून घेणार आहोत.
नंतर झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपण याच्या मस्त अशा कुरडया घालणार आहोत. त्या अगोदर हे जे आपलं जे पीठ आहे किंवा जो चीक आहे तो अशा प्रकारे झाकूनच ठेवायचा आहे, म्हणजे तो थंड होत नाही. आणखीन इथे मी अशा प्रकारे एक प्लॅस्टिकचं कवर इथे हातरून घेतलेला आहे, त्याच्यावर मी मस्त अशा कुरडया घालून घेते. चीक आपला गरम गरम असल्यामुळे कुरडया मस्त अशा पटकन पडल्या जातात. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त अशी तार देखील एकदम बारीक अशी आपली कुरडयाची पडत आहे, म्हणजे आपला चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि कुरडया देखील मस्त अशा पांढऱ्या शुभ्र इथे आपल्या पडत आहेत. अशा प्रकारे सर्व कुरडया मी इथे घालून घेते. इथे तुम्ही पाहू शकताय सर्व ज्या कुरडया आहेत त्या माझ्या इथे घालून झालेल्या आहेत. दोन ते तीन दिवस उन्हामध्ये मी या कुरडया इथे वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकताय मस्त अशा आपल्या कुरडया वाळलेल्या आहेत. छान अशा याला लेयर्स देखील सुटलेले आहेत, पांढरे शुभ्र देखील दिसत आहेत. तुम्हाला मी ते तळून देखील दाखवणार आहे. मस्त अशी तेलामध्ये टाकल्यानंतर दुप्पट तिप्पट कुरडई आपली छान अशी फुलत आहे. याच्यावरूनच तुम्हाला समजलं असेल कुरडई आपल्या किती मस्त अशा बनलेल्या आहेत. इथे मी सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही देखील अशा या कुरडया नक्की करून बघा. एखादा पदार्थ जर आपल्याला बनवताना थोडासा कंटाळा आला किंवा थोडंसं कष्ट लागलं तरी तो पदार्थ आपण वर्षभर आनंदाने खाऊ शकतो. तर आपल्या या कुरडया आहेत त्या पण असाच पदार्थ एक आहे. बनवताना थोडासा त्रास होतो पण त्याचा आनंद आपण वर्षभर घेतो. तळल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय किती छान आपल्या कुरडया दुप्पट तिप्पट फुललेल्या आहेत, मस्त अशा खुसखुशीत बनलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.